मी मनापासून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, माननीय अजितदादा व सर्व मंत्रिमंडळाचे मनापासून आभार मानतो, कारण हळद हे पीक महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात दुर्लक्षित होतं आणि महाराष्ट्र हा जगामध्ये सगळ्यात जास्त हळद पिकवणारा राष्ट्र आहे आणि म्हणून आज त्यांनी या पिकामध्ये काम करत असल्यामुळे जो काही दर्जा मंत्रिपदाचा दिलेला आहे, त्यामुळे निश्चित या पिकालाही न्याय मिळेल आणि जी काही गेल्या 10 वर्षापासून मी हळद संशोधन केंद्र, प्रक्रिया केंद्र हे जे काम करतोय, त्या कामाचा एक सन्मान झालेला आहे.
आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्यावरती हिंगोली, नांदेडची जबाबदारी, त्याचसोबत पाटील दाम्पत्याला दक्षिण किंवा उत्तरची जबाबदारी देणार आहे, हे चर्चा आहे.
वरिष्ठ ठरवतील त्या पद्धतीने काम करणारा मी कार्यकर्ता आहे आणि निश्चित हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेना, भाजप आणि महायुतीच्या उमेदवार हे विजयी होतील याचा विश्वास आहे.
हिंदी, हिंदी, हिंदी आता.